स्पेस शास्त्रज्ञ जे आहेत त्या यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. लीनाजी, आपण बघतोय की आता हे mission shakti जी आहे ते यशस्वी झालेलं आहे आणि राजकारण रंगायला लागलेलं आहे, परंतु मला सांगा की हे किती महत्वाचं होतं खरं तर अशा पद्धतीचं हे ऑपरेशन राबवणं?
आपल्यासाठी हे अतिशय महत्वाचं आहे, कारण हा अँटीसॅट ही एक missile आहे. या मोहिमेमुळे आपण एका एनिमी किंवा अशा एका सॅटेलाइटला या missile मुळे पाडू शकतो खाली, आणि ते पण इतक्या लांब स्पेसमध्ये, अंतरिक्षमध्ये, आणि it is at low earth orbit किंवा 300 किलोमीटरच्या ह्या उंच ऑल्टिट्यूडवर, हाईटवर. तर हे भारतासाठी अतिशय महत्वाचं आहे, कारण यासाठी टार्गेटिंग आणि रेंजिंग यासाठी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी लागते ती आता भारताकडे आहे. आणि जसे ऑनरेबल मोदीजी म्हणाले तसं आता आपला देश चौथा नंबर आलेला आहे. एकतर अमेरिकेला हे जमलेलं होतं आधी, रशियाने केलेलं होतं, आणि आता आपण चायनाच्या नंतर, चीन नंतर भारताला हे जमलेलं आहे.
अगदी
तर ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, टार्गेटिंग आणि स्किल जे प्रिसिजन लागतं हे आपल्याला आता जमलेलं आहे.
अगदी
त्यामुळे अतिशय महत्वाची मोठी अचिव्हमेंट आहे ही आज.
नक्कीच आपण खरं तर वैज्ञानिकांचं देखील कौतुक तितकंच करणं गरजेचं आहे. धन्यवाद लीना बोकीलजी आणि तुम्ही सगळ्या मान्यवरांना धन्यवाद, कारण तुम्ही इथे आलात आणि या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि या
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.